आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना भाजप दोन्ही पक्षांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे आणि मुंबईत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये उद्या मुख्यमंत्र्यांच्या दोन सभा होत आहेत. गिरगाव आणि प्रभादेवीमध्ये या सभांचं आयोजन करण्यात आलंय. रश्मी पुराणिक आपल्या सोबत आहेत. रश्मी, काय माहिती मुख्यमंत्र्यांच्या सभांसंदर्भातली?
आणि अंदा आपण पाहतोय की साधारण मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बारा सभा होणार आहेत आणि मुख्यमंत्री शिवसेनेचे जे बालेकिल्ले आहेत आणि मुंबईतले जे महत्वाचे प्रोजेक्ट आहेत ज्याला शिवसेनेने विरोध केला होता त्याच प्रभागात जाऊन कुठेतरी मुख्यमंत्री सभा घेत आहेत. आपण पाहतोय काल मुलुंडमध्ये मुख्यमंत्री गेले होते आणि मुलुंड डम्पिंग ग्राउंडबद्दल त्यांनी शिवसेनेवर टीका सोडला होता. त्यानंतर मेट्रो तीन जो महत्वाचा प्रोजेक्ट आहे कुलाबा ते सीप्झ, ज्या मेट्रोला शिवसेनेने आणि उद्धव ठाकरेंनी विरोध केला होता, तर तेच आपण बघतोय गिरगाव आणि प्रभादेवी या दोन्ही भागांमध्ये उद्या मुख्यमंत्र्यांच्या सभा आहेत. शिवसेनेचे हे बालेकिल्ले मानले जातात, जिथे शिवसेनेचा हा मतदारसंघ आहे आणि तिथेच उद्या मुख्यमंत्री सभा घेणार आहेत आणि मेट्रो तीन वरनं नक्कीच पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर हल्लाबोल करणार आहेत.
हो हो
ज्ञानदा.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.